आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
देवगडमध्ये आंब्याचा हंगाम सध्या ऐन भरात असून आवक वाढली आहे. मात्र जगभरात प्रसिद्ध असलेल्या हापूसच्या नावाखाली कर्नाटक व आंध्रचा कमी प्रतीचा आंबा ग्राहकांच्या गळ्यात मारला जात आहे, असा आरोप देवगड येथील शेतकरी आंबा बागायतदारांकडून केला जातोय. पाहूयात.
देवगड हापूसचा सीझन सध्या ऐन भरात असून इतरत्र ठिकाणचा हापूस आंबा देवगड हापूसच्या खोक्यांमध्ये भरून सध्या मार्केटमध्ये विकला जात आहे. त्याविषयी आपण येथील हर्षद जोशी आहे त्यांच्याकडून जाणून घेऊया काय नेमका प्रकार आहे तो.
नमस्कार, मी हर्षद जोशी, वाडा देवगड इथला आंबा बागायतदार. दापोली इथे कृषी विद्यापीठात B S C agri degree घेतल्यानंतर मी हा आंबा हा व्यवसाय सुरू केला आहे. आत्ता मोठी समस्या बागायतदारांना जी भेडसावते ती म्हणजे इतर राज्यातनं येणारा आंबा हा देवगड हापूस म्हणून स सर्रास रस्त्यावर विकला जातो असं दिसतं. त्याच्यामुळे काय होतं की ब आपल्या इथला जो चांगल्या प्रतीचा आंबा असतो त्याला त्या त्या इतर राज्यातल्या आंब्याची आंब्याशी स्पर्धा करावी लागते. एकतर तो क्वालिटीमध्ये जुळत नाही आणि रेटमध्ये जुळत नाही. तरीसुद्धा त्याच्याशी मिळतं जुळतं घेऊन जर आपला आपला आंबा विकायचा झाला तर आपल्या आंब्याची किंमत बाजारात कमी होते किंवा ग्राहकांना आपली किंमत किती आहे पटवून देताना बराच त्रास इथल्या बागायतदारांना आणि विक्रेत्यांना होतो असं दिसतं. बरेच वेळा असं होतं की इतर राज्यातनं आंबा येतो आणि तो इथे महाराष्ट्रात रिपॅक होतो असं म्हणतात. आपल्या इथला देवगड हापूस नावाचा प्रिंटेड बॉक्स असतो, त्याच्यामध्ये ते विक त्यांच्या इकडचा आंबा भरतात आणि देवगड हापूस, रत्नागिरी हापूस अशा नावानं तो विकतात. ही एक खरी म्हणजे मल प्रॅक्टिसच आहे आणि त्याच्यावर योग्य प्रकारे त्यांना शह मिळाला पाहिजे. याच्यासाठी सरकारी यंत्रणासुद्धा त्याच्यासाठी त्या नेमलेली आहे, परंतु ते किती प्रमाणात काम करतात आम्हाला सगळ्यांना त्याबद्दल शंका आहे. जी आय मानांकन दिल्यानंतरसुद्धा त्याची अंमलबजावणी किती प्रमाणात होते हा मोठा प्रश्नच आहे. आणि जी ज्या ती अंमलबजावणी करण्याचा अधिकार ज्यांच्याकडे दिला आहे ते अधिकारी किती प्रमाणात याच्यावर धाडी टाकतात किंवा त्याच्यावर किती प्रमाणात कारवाई करतात याबद्दल सुद्धा आमच्या मनात, सगळ्यांच्या मनात शंकाच आहे. आमचं आमची अशी एक मागणी आहे की ही कारवाई करण्याचा अधिकार आंबा उत्पादक संघांकडे द्यावा, तर बऱ्यापैकी अधिक चांगल्या प्रमाणात या का या नियमांची आणि अशा प्रकारे होणाऱ्या मल प्रॅक्टिसला चांगल्यापैकी खीळ बसेल असं आम्हाला वाटतं. जोपर्यंत कृषी कृषी विभागाकडे ही कारवाई करण्याचा अधिकार आहे तोपर्यंत फार याला नियं नियंत्रित प्रमाणातच यश येईल अशी आम्हाला शंका वाटते. त्यामुळे हे अधिकार आंबा उत्पादक संघाकडे द्यावेत आणि ते आंबा आंबा उत्पादक संघानं याची अंमलबजावणी करून इतर राज्यात राज्यातून येणारा आंबा हा हापूस म्हणून कसा विकला जाणार नाही याविषयी महत्त्वाची पावलं उचलावीत असं आम अशी आमची विनंती आहे.
विदर्भातला काही भाग, सांगलीचा काही भाग, पुणे पुणे शहराच्या बाहेरचा काही भाग, असा जो भाग आहे, अशा ठिकाणी बरेच वेळा असं पाहिलं जातं की आपल्या इकडचा आंबा जेव्हा आपण ग्राहकांना देतो तेव्हा ते असं म्हणतात की अशा प्रकारचा, अशा क्वालिटीचा आंबा आम्ही पहिल्यांदाच खाल्ला. देवगड नावाच्या पॅकिंगमध्ये आत्तापर्यंत आम्ही आंबा खाल्ला, पण अशा पद्धतीची चव, अशा प्रकारची क्वालिटी आम्हाला कधीच मिळाली नाही. याचा अर्थ काय असतो की इतर वेळेला त्यांनी आंबा त्यांना मिळालेला असतो, पण तो देवगड नसून देवगडच्या फक्त पॅकिंगमध्ये असणारा दुसरा आंबा त्यांच्यापर्यंत पोहोचलेला असतो. अशा प्रकारे देवगड या देवगडच्या आंब्याची बदनामी लवकरात लवकर कशी थांबेल याविषयी सरकारने याच्यावर विचार करावा आणि लवकरात लवकर अशा प्रकारची विक्री थांबवून आमच्या इथल्या देवगड देवगडच्या आंबा बागायतदारांना योग्य न्याय मिळ मिळवून द्यावा अशी आमची नम्र विनंती आहे. बऱ्याच वेळाला असं दिसतं की एकतर मुळात देवगडचं हापूसचं प्रोडक्शन दिवसेंदिवस घटत चाललं आहे. मार्केटमध्ये रस्त्यावर दिसणाऱ्या आंब्याची क्वांटिटी वाढताना दिसत चालली आहे. हे व्यस्त प्रमाण कसं काय साध्य होतं हा एक मोठा प्रश्नच आहे. म्हणजे कुठून तरी दुसरा आंबा देवगड म्हणून भरीला त्यांना मिळतो विकायला आणि तो देवगडहून विकला जातो, अशा प्रकारचं जेव्हा दिसतं तेव्हा यालासुद्धा कुठेतरी खीळ बसली पाहिजे. बरेच वेळेला असं दिसतं की चांगल्या प्रकारच्या चांगल्या प्रतीचा आंबा असतो तो रस्त्यावर कुठेही विकला जात नाही, तो गोडाऊन टू गोडाऊन म्हणजे बॉक्स आलेला जो असतो तो कुठे रस्त्यावर विकायला, कुठे रिटेल करायला सुद्धा ठेवायची गरज पडत नाही. चांगला आंबा डायरेक्ट ग्राहकापर्यंत दिला जातो. मग असे चार पाच दिवस जे विक्रेते रस्त्यावर विकतात आंबे आणि हापूस लेलो हापूस लेलो करतात, त्यांना इतका हापूस विकण्याची लोकांना गिरायकं बोलावण्याची गरज का पडते? कारण तो आंबा ॲक्च्युअल देवगड हापूस नसतो म्हणून गिरायकांना ओरडून बोलवायची गरज पडते. असे आंबे नक्की देवगडचे आहेत की नाही अशी याचाही शहानिशा शहानिशा गव्हर्नमेंटच्या अधिकाऱ्यांनी, ज्यांच्याकडे हे अधिकार आहेत त्यांनी तो करावा. खरोखरच चांगला आंबा आपल्या पदरी पडायला हवा असेल तर ग्राहकांनी आपला स्रोत नक्की ऑथेंटिक की नाही याची खात्री करून घ्यायची. रस्त्यावरचा जो विक्रेता आहे तो कुठलाही आंबा चार पैसे मिळण्यासाठी देवगडचा आहे म्हणून सांगेल, रत्नागिरीचा आहे म्हणून सांगेल, पण तुमच्याकडे सप्लाय करणारा सोर्स म्हणजे तो विक्रेता असेल किंवा बागायतदार असेल, हा नक्की देवगडचा की नाही तुम्हाला नक्की माहिती असतं. त्यामुळे अशा प्रकारे ऑथेंटिक सोर्सकडून आपण जर खरेदी केली तरच तुम्हाला हा योग्य प्रकारचा आंबा आपल्या आपल्याला घेता येईल. नाहीतर रस्त्यावर जर तुम्ही घेतलात आंबा तर तो नक्की शंभर टक्के त्याच्यात भेसळ असणारच आणि तुमची फसवणूक होणारच. त्याच्यामुळे फळांचा राजा आंबा म्हटला जातं आणि आंब्यांमधला सगळ्यात चांगला आंबा कुठला तर देवगडचा हापूस आंबा. मग त्याची खरोखरच जी क्वालिटी आहे ती जर टिकायला हवी असेल आणि तिला योग्य किंमत मिळायला हवी असेल तर अशा प्रकारे रस्त्यावरचा जो हा गैर गैरकारभार आहे तो योग्य वेळी रोखला गेला पाहिजे. तर इथले बागायतदारही सुखी होतील आणि आंबा खाणारे ग्राहकही सुखी होतील.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.